जय शिवराय शेतकरी मित्रांनो, आपण हे बेडवरती तूर लावलेली आहे. मक्या शेंडे मारलेले आहे. आणि आजची तारीख आहे 4/9/2025. तर आपल्या तुरीची हाईट जवळपास 5.5 फुटापर्यंत आहे. दोन झाडांतील अंतर हे 1.5 फूट आहे. हे पहा, मक्याचे शेंडे मारलेल्या बाजूला. आणि तूर बाजूला. अशा प्रकारे तूर आलेली आहे आपली. याला एकच वेळा खत दिलं आपण 10-26-26, पूर्ण 5 एकर क्षेत्रामध्ये 2 बॅग. तुम्हाला तण पण कोणतंच दिसत नसेल शेतामध्ये. दोन वेळा यामध्ये राऊंडअप फवारणी केली आता, राऊंडअप प्लस ग्रामोझन.